येथील बीजे मंगल कार्यालयात संपन्न झालेल्या महिला संवाद अभियान कार्यक्रमाअंतर्गत शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उबाठा गटाचा जिल्हा प्रमुख हेमंत साळुंके यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला आहे. याप्रसंगी शिवसेना उपनेते शितल देवरुखकर यांनी महिला शक्तीच शिंदखेडा मतदारसंघाचा बदल घडवू शकते. भाजपाच्या सुरुंगाला पिछेहाट करण्यासाठी शिवसेना सक्षम आहे. केवळ 1500ची लाडकी बहीण योजनेस बळी पडू नका, ही आमिषाची योजना आहे. त्यासाठी बदल घडवून आणला तर शिवसेनेचं सरकार बसेल. त्यासाठी आम्ही शिंदखेडा मतदारसंघासाठी नक्की आग्रही राहू, असं शिवसेना उपनेते शितल देवरुखकर यांनी प्रतिपादन केले आहे.
घडवण्याचं काम कोण करताय? मोदी सरकार. हा विचार करण्याची वेळ आली. लक्षात घ्या माय माऊलीनो, जर तुम्ही पुढे आला तर या देशाचं चित्र पालटवण्याची हिंमत तुमच्यामध्ये. नवरात्री आली आहे, 9 दिवस नवीन नवीन छान छान त्या त्या दिवसाच्या रंगाच्या साड्या नेसून आम्ही मिरवणार आहोत. मिरवणार आहोत की नाही आहोत? पण हे मिरवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक स्त्रीमध्ये स्त्री शक्ती आहे, ती ओळखा. जर एक महिला प्रसूतीसारख्या महाकाय वेदना सहन करू शकते तर ती काहीही करू शकते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्यातल्या शक्तीला ओळखा, त्या तुमच्या शक्तीला जागा करा आणि या मोदी सरकारला हद्दपार करा. विधानसभा जवळ आहे, अजूनही वेळ गेलेली नाहीये. आजपासून, आतापासून आपल्याला एकच गोष्ट करायची आहे. काय करायचंय? आजपासून आपण आपल्या मैत्रिणीला, आपल्या मैत्रिणीला, ते आपल्या नातेवाईकांना, आपण जिकडे जाऊ, आपण बाजारात जातो तिकडे त्या बाजार मंडीमध्ये जो भेटेल त्याला एकच गोष्ट सांगायची आहे, मोदी सरकार को हटाओ और देश बचाओ. आपल्याला उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करायचंय. आपल्याला कोणाला मुख्यमंत्री करायचंय? उद्धव साहेबांना. मुलीला सांगायचं, सुनेला सांगायचं, मैत्रिणीला सांगायचं, नातेवाईकांना सांगायचं. रोज अशा कमीत कमी 20-20 जणांना जरी सांगितला तो तरी विधानसभेपर्यंत आपण किती महिलांपर्यंत पोहोचू हे लक्षात घ्या.
प्रत्येक महिला करू शकते. मला वाटतं माझी वहिनी पण करू शकते, माझी ताई पण करू शकते, बसलेल्या आजी पण करू शकतात, करू शकतात ना. आपल्याला काय करायचंय, प्रत्येक जो जी महिला भेटेल तिला फक्त सांगायचंय आता कोण तर फक्त आणि फक्त तुम्हा आमच्यासाठी कोरोनासारख्या महा आजारामध्ये, महामारीमध्ये आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे. कोण? उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी ही मशाल आपल्याला घराघरात पोहोचवायची आहे.
शिंदखेडा विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा पूर्वी आमदार होता आणि पुन्हा आमदार व्हावा यासाठी आपल्या या पक्षाच्या वतीने देखील काहीतरी ठोस असे कार्यक्रम झाले पाहिजे या भावनेनं आम्ही आज शिवसेनेचा महिला मेळावा इथं उपस्थित केलेला आहे. आणि ताई, आम्हाला सांगायला आनंद वाटेल की इथं जमलेल्या सर्व महिला या स्वयंस्फूर्तीने इथं उपस्थित झालेल्या आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान या मतदारसंघामध्ये आहे. आज आपण परिस्थिती बघितली तर महिलांचे अनेक प्रश्न आहेत. या महिलांच्या प्रश्नाच्या संदर्भात आदरणीय शीतलताई, आदरणीय शुभांगीताई आणि शुभदाताई बोलतील, रीटाताई बोलतील, परंतु मी एकच सांगेल की ताई, या महिलांचे जे काही प्रश्न आहेत, या महिला आपल्याकडे, आपल्या सरकारकडे, आपल्या उद्धव साहेबांकडे येणारं जे काही सरकार आहे ते महाविकास आघाडीचंच सरकार येणार आहे. या महाविकास आघाडीच्या सरकार जर आपल्या या महाराष्ट्रावर आलं तर महिलांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तातडीने सोडवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, अशा प्रकारचं आश्वासन तुम्हाला या प्रसंगी द्यावं लागणार आहे. त्यासोबत बचत गटांचे प्रश्न आहेत, महिलांच्या संदर्भातले अनेक कायदे कडक करण्याचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न आपल्याला वरती मांडावे लागतील. आदरणीय आदित्य साहेब असतील, आदरणीय उद्धव साहेब आहेत, यांच्याशी आपले अत्यंत जवळचे संबंध राहिलेले आहेत, त्यामुळे आपण निश्चितच हे प्रश्न वर मांडाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि एवढीच विनंती करतो की आमचा हा शिंदखेडा विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये आतापर्यंत 3 वेळा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने हा मतदारसंघ लढवला, परंतु प्रत्येक वेळी अपयश आलेलं आहे आणि तेही अपयश म्हणजे छोटं अपयश नाही, 40,000 पेक्षा जास्त मतांनी अपयश आम्हाला आलेलं आहे आणि पुन्हा आम्हाला हे अपयश बघायचं नाहीये. जर या मतदारसंघामध्ये जर समजा यश संपादन करायचं असेल तर आपल्या या मतदारसंघ शिवसेनेकडे घ्यावा लागेल आणि शिवसेनेकडे येण्यासाठी आपल्याला आपल्या स्तरावरून प्रयत्न करावे लागतील अशी मी आपल्याला विनंती करतो. वेळ बराच झालाय, कारण 1 वाजेपासून आमच्या महिला सगळ्या इथे येऊन बसलेल्या आहेत, आमच्या माता भगिनी येऊन बसलेल्या आहेत. तर आपण पुढचं सूत्रसंचालन आदरणीय प्रियंका त्यांनी.
सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. प्रास्ताविक जिल्हाप्रमुख हेमंत साळुंके यांनी केले. याप्रसंगी व्यासपीठावर शिवसेना उपनेते शुभांगी पाटील, महिला निरीक्षक आघाडी प्रियंका सावंत, नाशिक संपर्क प्रमुख रीता वाघ, जिल्हा संघटिका ज्योती पाटील, जिल्हा परिषद सदस्या सुनीता सोनवणे, उपजिल्हा संघटिका विजया ठाकूर, तालुका संघटिका ज्योती बोरसे, पंचायत समिती सदस्या रंजना देसले, प्रीती बेडसे, मानसी पवार यांच्यासह शिवसेना जिल्हा प्रमुख हेमंत साळुंके, मंगेश पवार, सर्जेराव पाटील, गिरीश देसले, संतोष देसले, गणेश परदेशी यांच्यासह हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी यादवराव सावंत, Maza Maharashtra न्यूज, शिंदखेडा.